नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 2 मे 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता लोखंडी कूलर 2.5 फूटसाठी राहील. नवव्या क्रमांकावर लोखंडी कूलर 2 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 2 मे 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय दिनेश गोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील. मारुती काकडे, ग्राहक क्रमांक 58047, राहणार अनंतपूर, सोफा सेटचे विजेते.
जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. सीता रामके मेश्राम, ग्राहक क्रमांक 58777, राहणार पारडी, 4x6 बेडचे विजेते. जोर टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. देवकाबाई तुरानकार, ग्राहक क्रमांक 56195, राहणार सावरला, 3x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. गीता कोडापे, ग्राहक क्रमांक 56750, राहणार नांदेपेरा, टी टेबल काचचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. तरुणुम शेख, ग्राहक क्रमांक 57194, राहणार मारेगाव, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील.
लक्ष्मी गायत्री अनिल माकडे, ग्राहक क्रमांक 56676, राहणार शेगाव, ड्रेसिंग टेबलचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. मंगला बलकी, ग्राहक क्रमांक 57539, राहणार लाखापूर, रोलिंग चेअरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. आठवा एक विजेता लोखंडी कूलर 2.5 फूटसाठी राहील. लीलाबाई तुकाराम पावले, ग्राहक क्रमांक 56790, राहणार नांदेपेरा, लोखंडी कूलर 2.5 फूटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर लोखंडी कूलर 2 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सिंगचांग, ग्राहक क्रमांक 56227, राहणार राजूर, लोखंडी कूलर 2 फूटचे पहिले विजेते. स्मिता रांडे, ग्राहक क्रमांक 56229, राहणार मेघदूत कॉलनी, लोखंडी कूलर 2.5 फूटचे दुसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 2 मे 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ शुक्रवारचा आहे, पर्व 13/2 मधील आहे. बुधवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.